कामाचा समजा निरापिरा केला, आता उद्याच्या कामाची तयारी करायची आहे व. म्हणून माझा नवरा आणि दीर गेले ती या गौंड्याची गाठ घ्यायला. उद्या काय बी करून याच म्हणून त्यांना आग्रह करायला. का तर ही जावं असं घरी बोलवलं का नाही, फिंद्या घालती येऊच नका आणि पैसेच बुडवते, काय बी त्यांना भरवते व. सविस्तर समोरासमोर बोलणं झालं का नाही, आणि हे तर आलं म्हणजे हे काय बोलू देणार आहे बी. बसली आता दार लावून कुशाल, कोण काय हाय ती का गेले ती कुठं का हा, काय झालंय की काय, तिला काय त्याच्या पंचायतीच नाही ना. कुशाल काय खाल्लं असेल बसली असेल, आम्ही बी केले ती दिवस मावळायच्या आधीच जेवण, त्यामुळं काय टेन्शन नाही. म्हणलं जरी भूक लागली तर म्हणलं येताना वडापाव बिडापाव आणतो, नका म्हणलं काय रोज रोज खाया जाऊ गं पैशाला कार. काल बी म्हणलं बरं का आणतो, बरं काल काय आणलं नाही, खाल्लं तेवढंच आम्ही बास केलं. कारण भात ही केलता पुण्य चांगला पोट भरून खाल्लं होतं, कशाला पुन्हा लागतं या. अन प- पुन्हा राहिलेला भात समजे पोरं बिरं खाऊन मी खाऊन पुन्हा अजून उरला होता, ती राहिलेला सकाळी खाल्ला मी अजून वैसा भात. मग आता सकाळीच केलत्या मी चपात्या बिपात्या, आणि पुन्हा आता धारा काढायच्या आधी जेवणं केली आणि पुन्हा धारा बिरा काढल्या आणि दूध घालाय गेल्या ती बघा दोघंच्या दोघं. जावा म्हणलं हाय बसती तर म्हणलं काय कट्यावर जाऊन बसती, कट्यावर कुठे इकली तर बस म्हणलं बोंबलं तर. आली म्हणलं इथं उजेडाला बसावा, इथं शर्ट धडा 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 करायला लागली म्हणून आली बघायला, ती इथंच बसली. काय करतंय ते बोकाड मोठा आहे का नाही समजा शर्टला मारतंय बघा. तरी बांधायचं आज विसरलं त्यामुळं तसं झालं, आता येऊन बांधलंय त्याला. गडबडीत ती गेली त्याच्या गडबडीत मी बी गेली आणि तिथं बसली, पण ते त्यानं धडा धडा केलं म्हणून आली इकडं. म्हणलं इथं जरा बारवसाला बरं वाटतंय, उकाडतंय मुलकाच त्या पत्र्यात बी उन्हाच्या ना इळभर उन्हानं तापलेलं असतंय ना, आता धग मारते तिथं जरा खडीव बरं वाटतंय, मागं ही का हिरवं ही हाय त्यामुळे इथं बरं वाटतंय. कुठं लई लांब आहे घरापासून, जवळच आहे इथं म्हणा. रानातल्या आपल्या माणसाला कशाचं लांबन काय, आणि आपलं घरच आहे रानात, त्यामुळं झालं घरातनं बाहेर बाहेर पा- पाय पडला काय शेत आलं आपलं. आणि शेताशिवाय करमत नाही बघा, शेतावाडीशिवाय करमत नाही. शेतात असलं का नाही करमत मला, गावाच्या ठिकाणी शहराच्या ठिकाणी कुठं गेलं का नाही करमत म्हणून कसलं नाही. अन गेलं तरी लगेचच आपल्या आपल्या घराला यावं वाटतं, सांच्याला तरी नको वाटतं मला, करमतच नाही कुठं. हे आपलं रानात राहायची सवय लागली मला. माहेरला जरी गेलं का नाही, माहेरला बी आता प- पहिलं आमचं वडील असं बाहेर कामाला होतं का नाही तेव्हा शेतात ही तेव्हा राहाय होती बारकेपणी, आम्ही बारकं होतो तेव्हा लग्नाच्या आधी माझ्या. माझं लग्न झाल्यापासून दा तरी लग्न झाल्यापासून नाही पण भावाच्या लग्नाच्या आधीपासून थोडे दिवस अशी ती मध्ये पुण्याला गेली, पुन्हा आता गावाकडं गावातच घर आहे, नाही करमत. आता जत्रा आली ये ये म्हणते ती, कुठलं जाणं होतंय जत्राला आणि फित्राला, एखाद दिवस पाया पडून यायचं माघारी उभा उभ्या, पाच दिवस जत्रा असते, एखाद दिवस कुठला दिवस बनल त्या दिवसात जाऊन यायचं आपलं माघारी. काय तर उगाचच ही नाही मला राहूच वाटत नाही कुठं. लेकरांची बी अजून परीक्षा झाली नाही दिदाची मोनाची. मग ते पाया पडायला जायचं म्हणलं का लेकरं घेऊन जायला लागतंय, लेकरं पायावर घालाय ये म्हणते ती घेऊन. जसं हिंतावून एकट्याला बी नाही जा वाटत. बघू गेलं गेलं नाही तर पुन्हा जरी गेलं तरी चालतं एखाद दिवस. आता हे आपलं घराचं काम चालू करायचं, त्यामुळं आपल्याला मोहरं होऊन आपल्याला इथं डोकं दिलं पाहिजे. ही हायच जाऊ नाही तर आपली आडपाया घालायला नाही, पण तिला नमणार नाही मी आता. लय तिनं नुसतं जीवाला नुसतं चैन पडू दिना झाली आमच्या, आणि तिच्या बी पडून घेणं झाली या. आता सकाळी म्हणती भाऊजीला, हा मसराकडे जायचं नाही, माझी मी मसर पाणी पाजती, माझी मी त्याला घालती वैरण. आज कुटीला गेलती, कुटीला कटर कराय वैरण. भाऊजीला बी मागा चार वाजता काढली वडून. कटर आणला कशाला म्हणलीस ना, आता कशाला गेलीस कटरला म्हणलं. कटरला जायचं नाही म्हणलं, भाऊजीनं मी काढली वडून. आमच्या आम्ही कुट्टी केली, भाऊजीनं वैरण मी टाकली, भाऊजीनं बी येऊ दिलं नाही तिला. ती कशी करते ना आपल्याला आडवं येते, तिला बी आपण आडवं यायचं. जनावर त्राबात आपण बी जाऊ दे, आपल्याला भले नॅट लागू द्या, जनावर त्राबाचं करून आपण घराचं काम करायचं, पण तिला आडवं येऊ द्यायचं नाही. आली बघा बुलट, फटफट फटफट करत आलीच बुलट. गेलती म्हणजे मगाच गेली, दूध काढली का गेली लगेचच, बसली बसली उशीर. मी इथं हे आलं म्हणून आली आली बुलट. आता काय झालं कसं झालं कुणाटा, काय ठरलं गौंड्याचं अजून. बिचाऱ्यानं यावं तेवढं आमचं काम करून द्यावा, टेन्शन नाही. म्हणजे एकदाच ह्या घराच्या कामातनं मोकळं झालं का नाही, काय सुद्धा टेन्शन नाही. काय झालं वा, येतो म्हणलं गौंडी उद्या? आ येतो म्हणलं बघा. काय आव त्या गौंड्यानं पहिलं आमचं काम केलंय जणू गावातल्या घराचं. काय माझं लगीन बी नव्हतं, ती स्वतःहून सांगत होतं बरं का, मी गावातलं तुमचं घराचं काम केलंय, कोण जवळ नसताना काम केलंय म्हणून. का तर इकडं जनावर जित्राब राखायला आमच्या आत्या असायच्या. ह्यांचं कुठं काय काम काय शिकत होतं तेव्हा का काय काम होतं चालू कोणाटा ती करत होतं काय. आणि ते त्यांची त्यांनी स्वतः आणि पाणी इटा भिजवून त्यांची त्यांनी स्वतः इटा भिजवून आपण द्यायचे असते बांधकामाला, त्यांची त्यांनी इटा भिजवून घेतले. ते सांगत होतं म्हणून आपल्याला ठावा हाय. पण ते आमच्या वगैरेजीचं घर बांधाय बी तेव्हा लॉकडाऊनमध्ये आलं तेव्हा बी सांगत होतं येता जाता आम्हाला इथनं जायचं ना गावातनं येताना जाताना, तर आम्ही पुरीनं तुमच्या गावातल्या घराचं काम आम्ही केलं या सांगायचं आत्या असताना. तर होय चांगलं काम करते ते आत्या म्हणाय, चांगलं काम केलं ह्यांनी आपलं, पुढचं बी काम काय आमचं काढलं म्हणजे तुम्हालाच देतो म्हणायच्या आत्या. लोक आत्याच्या माघारी का होईना आम्ही काम काढलं पर दिलं. आता ह्यांनी म्हणलं त्यांनी आपलं पहिलं काम केलंय चांगलं, कमी पैशात करतेत दिलं, आपल्याला बी कशाला परवडणार पाहिजे हो. ती पण आपलं असं लोकांसारखं आगारच्या बगाड असं पैसं बकळ सांगून हे असं नाही, जेवढं काम आहे तेवढंच पैसं असं जे त्यांना कसं मापाचं घेणार. ह्यांनी मग त्या दिवशी सांगितलं होतं आल्यावर ना, देतो तुम्हाला कमीमध्ये ब बजेटमध्ये, तुम्हाला बी परवडल आम्हाला बी परवडल असं देतो म्हणलं होतं. मग आता ते पैशाचंच काही तर ठरवून आले असतील, भाऊ भाऊ गेलती.
आता काय केलं काय नाही कोणाटा. बसलं आता बुलेट लावून काट्यावर तर काम झालं का नाही एवढं घराचं पार झालं बघा. लय जाव ही नव्हती का नाही म्हणती कसं उघड्यावर ठेवलं तुम्हाला, कसं काय केलं. नाही नाही आता उघड्यावर कसं ठेवलं आम्हाला तू सांगते का नाही, तुझ्या ईर्षीवर आम्ही चांगलं घर बांधून त्या घरात राहून धावणार. हा दोन रुपये आम्हाला कर्ज का होईना आम्ही फेडू नंतर, कर्ज आम्ही फेडू. म्हणती माझ्या म्हशीला हात लावायचा नाही, माझ्या करडाला हात लावायचा नाही. आणि प्रत्येक वेळेस कुठलं काम आलं तोंडाशी म्हणलं का नाही ही बाय फिंद्या घालती, बाजरीच्या वेळेस तिनं तसं केलं, ही ज्वारीच्या वेळेस असं केलं. प्रत्येक कंच बी काम असू द्या, तिथलं घर शेड मारायचं होतं, अहो ते आपलं झालं ना, ते काय बुडीत आहे का आता, राहील ना जागेला आपलं शेड. पुढच्या पुढच्या वर्षी आपण हक्कावर मिरगाला तिथं खायला काय केलं म्हणजे जाऊन राहू शकतो त्या घरात, उघड्या वागड्यावर राहायची हे आपल्याला गरज पडणार नाही. हा कुठलं बी काम चांगलं, आम्ही कधी वायपट खर्च घालवला खर्च केला नाही, नवऱ्यानं बी नाही दिरानं बी नाही, म्या बी कधी म्हणलं नाही वायपट करा सोनं घ्या मला काय काय, मी कधी सुद्धा म्हणली नाही, कधी म्हणजे कधी सुद्धा म्हणली नाही. त्यामुळे त्यांना माहिती आहे मी कधी वायपट खर्च करा म्हणतच नाही त्यांना, आणि ती प्रश्नच येत नाही. मला म्हणते तुझ्या म्हणण्यानं होतंय, तू शिकवती म्हणती. आता घर बांधायचं मी एकटी राहणार आहे त्या घरात, हिला ही स्वतःपुरता विचार करते, माझं घर मी राहणार म्हणती. मी तसा कधीच विचार केला नाही. ही घर बांधतोय ना ही सुद्धा सगळ्यासाठी म्हणून मी विचार करते, ही फक्त स्वतःसाठी विचार करते. मी कधीच स्वतःचा स्वार्थीपणा केला नाही कधी. अरे देवा माझ हिला वाटतं स्वार्थीपणा मी करते, माझं जाऊ द्या मी म्हणे असं समजे म्हणते तू स्वतःला शानीच म्हणणार, पण वरच्या देवाला तर माहीत असेल की मी कसा विचार करते, कुणाचा करते, कुठल्या दृष्टीनं करते. हा मी पण एक ती आहे ती पाडूनच करूया म्हणत होती, ह्या आकत होती इकडं तिच्या ईर्षी आकत होती का मुदाम मुदाम आकत होती कुणाटाव इकडं करायचं आणि किचन बांधायचं आणि म्हणत होतं मग कुणाटाव बांधू किचन पशी बी काय आहे म्हणते मी आपलं कसं तर खाली ठे करायचं. एक मी म्हणते खोलीतल्या खोलीत आपली एक चूल तेवढी घालून घ्या गौंड्या कोण, कारण कसं होतंय सांगू का उन्हा तानाचं असं बाहेर स्वयंपाकन असं जरी आपण आता नुसती चूल जरी मांडून आपण आत करायला गेलो का नाही ती धुराचा कोट होणार, भीती काळ्या होणार. ते तसल्या चुली निघल्या आता मी लई जणांच्यात बघितलं त्या समाधान चूल म्हणते ती वरनं धूर जायचं, तसली चूल करून घ्या म्हणते मी फक्त. गॅस बीचचं बघू पुढच्या पुढं जळान काटू कुठनं तर आणून मी करेल त्यातली त्यात, तर ते आत चूल घालून घ्या, उन्हा तानाचं लय आपदा होती या. स्वयंपाक पाण्याचं कोण आलं गेलं चूल पेटवून, गॅस जरी असलं तरी नडे अडचणीला होतंयच का नाही आपल्याला चुलीवर, आणि चुलीवचं ते चुलीवचं असतंय खायला. आणि गॅस आपण करतोय आता इमर्जन्सी गॅसला हे असं तसं विचारून हाय देत गॅसला. आता चुलीवर करते मी तीन दगडं मांडले तर माझी चूल तसली काढाय गेली मी त्या रवलेली काढली चूल बघा मी अगोदर आणि बाहेर आणली का कांडकात झाला माझ्या चुलीच त्या. ती दगडं इकडची दगडं इकडं उचलून घेतली, ततच मी स्वयंपाक करते. सकाळचं मला मस्त ऊन होतंय पण करते मी तिथं स्वयंपाक. आता ही नाही म्हणते म्हणून का उपाशी बसायचं आहे का आपण, करायचं काय तर खायचं, हिच्या शिव करून खायचं, चांगलं चुंगलं करून खायचं.